हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede. आज एक निरंकारी सत्संगमधला खरा घडलेला अनुभव सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ बघा आणि कसा वाटला नक्की सांगा. तर सत्संग करणं खूप महत्त्वाचं आहे, ते बघा कसं सत्संग केल्यावर जीवनात आनंद भेटतो, सुख शांती सर्व काय भेटतं. चला तर मग, तर माझ्या भावाला नोकरीचं हे आलं, कॉल आला. नोकरीमध्ये कागदपत्र हे केलं होतं, तर कॉल आला, नोकरीला जायचं, सगळं झालं. कागदपत्रामध्ये खोट निघाली, म्हणजे बराबर नाहीत तुमचे कागदपत्र. एक वर्ष फिरत होता कागदपत्रासाठी, ते काही कागदपत्र काही भेटतच नव्हते, म्हणजे होतच नव्हते बराबर. कागदपत्रामध्ये काहीतरीच निघायचं कमी, तर त्याच्यामुळं नोकरीच लागत नव्हती. किती एक वर्ष तर इकडं तिकडं फिरला, भरपूर कागदपत्र करण्याचा प्रयत्न केला, कशात ना कशात कमीच निघायची. मग मुंबईचा समागम आला, मुंबईला समागम होता तेव्हा मग आम्ही जायचो सत्संगला. मग आमच्याबरोबर आला समागमला, मी पण येतो. आला, फक्त नमस्कारी केला, त्याच्या मनात बोलला नोकरी लागू द्या, नोकरीचं काम होऊ द्या, तर तुम्हाला हे पहिल्या पगारीत नमस्कारी माझ्यानं घडेल तेवढी करीन. तर लगेच समागम झाल्यावर एक महिन्यातच नोकरीवर बोलवलं, कागदपत्र बराबर आहेत बोलले, नोकरीवर बोलवलं, जॉईन केला, नोकरी चालू पण झाली. तर आता 20 वर्ष झालं नोकरीवर आहे. छान पहिल्या पगारीत नमस्कारी पण केला, सेवा केला, नमस्कारी केला, जेवढं घडील तेवढं पगारीतून दिला, मग नमस्कारीला टाकला. तर तेव्हापासून त्याचा पण खूप खूप भाव आहे, सत्संगवर खूप मानतो माझा भाऊ पण. तर असे खूप सारे अनुभव आहे. एक वर्ष फिरत होता तर लागत नव्हतं. नमस्कारी समागमला आला, नमस्कारी केला तर लगेच एक महिन्यातच नोकरीवर गेला, बोलवलं पण नोकरीवर, कागदपत्र पण बराबर निघाले सर्व. तर असे अनुभव खूप काय आहेत. तर लालच धरून मन सत्संगला जायचं नाही, चांगल्या स्वच्छ मनानं सत्संग करायची. तर हे द्याच मी सत्संगला येतो हे पाहिजेच असं काय नाही, तर मनापासून सत्संग केलं की सर्व काही भेटतं सत्संगमध्ये. तर सत्संग करणं खूप महत्त्वाचं आहे. तर असं सत्संगमध्ये खूप छोटे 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 असा अनुभव खूप आहेत, पण फक्त मनापासून जायचं सत्संगला. तर असं सत्संग करा, निरंकारी सत्संग आहे, हप्त्यातून एकदा असते, दोनदा असते, तुमच्या मनावर.
खूप काही भेटतं. पिणारे माणसं असते तर त्यांचं पिणं सुटतं, तलपी सुटतात. फक्त तिथं जाऊन नमस्कारी करायचं, हे सुटू द्या. मनाभावापासून एवढं नमस्कारी करायचं तर हे होऊ द्या, तर ते मनाभावापासून होतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण अनुभव येईल. असं खूप सारे अनुभव आहेत सत्संगमधले. छोटे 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 अनुभव खूप काय आहेत. आमचे पण अनुभव भरपूर आहेत. देडेसाहेब बहुत म्हणजे देडेसाहेब खूप प्यायचे. सत्संगमध्ये जाऊन खाली एक नमस्कारी केले, एक वर्ष केले, तर एक वर्ष जायची, फक्त पिणं सुटू द्या म्हणून जायची. खूप सारा आशीर्वाद भेटला सत्संगमध्ये जाऊन. तर देडेसाहेब पिण्याला हात लावत नाहीत, काही नाही, एकदम छान छान सर्व तलपीक जे आहेत ते सुटतात. तर असं असतं, घरामध्ये सुखशांती पण भेटते. करून बघा सत्संग, येऊन बघा मनाभावापासून. फक्त लालच नाही यायचं नाही, हे होऊ द्या मी येईन सत्संगला, असं लालच नाही ठेवायची मनात. फक्त समर्थ मन भावानं आपल्या मन सर्व असं लोटून द्यायचं की तुम्हीच आहेत करणारे धरणारे, माझ्या आमचं काय नाही, तुम्हीच आहे जे आहे. करून बघा, सर्व काही विश्वास ठेवून बघा, खूप छान अनुभव भेटतो. सत्संग आहे ते सर्व काही भेटतो तुम्हाला सत्संगमध्ये. खाली प्रवचन ऐकायचं, जाऊन नमस्कारी करायचे, बाकी काही करायचं नाही. खूप सारा सत्संगचा अनुभव आहे, सांगाय गेल्यावर दिवस पुरत नाही, एवढे अनुभव आम्हाला आलेले आहेत. तुम्ही पण गेलं तर तुम्ही तुमच्या पण जीवनात खूप काही बदल घडणार, अनुभव येणार. करा सत्संग करा. सत्संग करणं महत्त्वाचं आहे. जीवनात जाऊन गुरु करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर बाकी कमाई कमवलेलं काय बरोबर जाणार नाही, इथंच ठेवून जायचं आहे. जे आहे ते गुरुचे वचन आणि सत्संगचं सगळे अनुभवच सर्व आपल्याबरोबर जाणार आहेत. सत्संग करा, खूप महत्त्वाचे आहे. चला तर असे अनुभव आहेत, खूप सारे अनुभव तुम्हाला सांगणार आहे एक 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 करून. तर चला सत्संग करा तुम्ही पण, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.